मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो. वोट कर नाशिक कर. मतदानासाठी वेळ काढा, आपली जबाबदारी पार पाडा. 1 2 3 4 मतदानाचा मजबूत विचार. लोकशाही जिंदाबाद. लोकशाहीचा सन्मान करूया मतदान. Vote for better India. मतदान आपला अधिकार, निवडू मनाजोगे सरकार. मतदान अवश्य करा. आपले मत आपले भविष्य. मतदान आपला हक्क. आपला अधिकार ओळखा. आपले मत बहुमूल्य आहे. नमस्कार. आताच आपण पाहिलं या लोकांचं काय म्हणणं आहे, सर्वजण कशाबद्दल बोलत आहेत. तर हे सर्वजण बोलत आहेत 2024च्या लोकसभा निवडणुकीबद्दल, मतदान करण्याबद्दल. बंधू भगिनींनो, आपण सर्वजण लोकशाहीचा भाग आहोत. चला तर मग लोकशाहीचा हा उत्सव मतदान करून साजरा करूया. मतदान आपली जबाबदारी. जगाच्या सर्वात मोठ्या लोकशाहीच्या मोठ्या उत्सवाला सुरुवात झाली आहे. लोकसभा निवडणूक 2024साठी तयार व्हा. आपली शक्ती ओळखा. एक एक मत तुमच्या, माझ्या, आपल्या सर्वांच्या भविष्यासाठी अतिशय महत्त्वाचे आहे. त्यामुळे प्रत्येक भारतीयांसाठी या महान पर्वात सहभागी होणे कर्म पण आहे आणि धर्म पण आहे. आपले एक मत न जाणो कित्येक मुलांच्या शिक्षणाची सोय करेल. आपले एक मत न जाणो कित्येक घरांमध्ये चूल पेटवेल. आपले एक मत न जाणो कित्येक मुलांच्या चेहऱ्यावर हसू आणेल. आपले एक मत आपल्या भारताला महान उंचीवर नेईल. त्यामुळे मतदान करणे खूप खूप गरजेचे आहे. तुमच्या एका मताचे योगदान देशासाठी गेम चेंजर ठरू शकते. त्यामुळे मी म्हणते, बटन दाबा, देश घडवा. मी तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा सांगू इच्छिते की आपलं मतदान हे इतकं गरजेचं का आहे. एक मत मुलांच्या शिक्षणासाठी, एक मत गरीब लोकांचे जीवन सुधारण्यासाठी, एक मत चांगल्या वैद्यकीय सोयीसुविधांसाठी, एक मत रस्ते, वीज, पाणी, घर या अनेक सोयीसुविधांसाठी. आपण आहात या लोकशाहीची सर्वात मोठी शक्ती. आपण आहात या लोकशाहीची ती ताकद जिच्यासमोर येऊन प्रत्येक नेता, पंतप्रधान, विपक्ष नेता झुकतात आणि म्हणतात, आम्हाला साथ द्या. त्यामुळे आपली शक्ती ओळखा. आपली शक्ती ही भारत देशाची शक्ती आहे. जे फर्स्ट वोटर्स आहेत, जे पहिल्यांदाच या लोकसभा निवडणुकीसाठी मतदान करणार आहेत, त्या सर्वांचे 21व्या शतकातील हे पहिलेच मतदान असणार आहे.
त्यामुळे त्यांना अभिमान वाटायला हवा की राष्ट्रीय मुद्द्यांवर निर्णयाची भूमिका घेण्यासाठी ते तयार झालेले आहेत आणि ते ही भूमिका निभावणार आहेत. त्यामुळे फर्स्ट टाईम वोटर्सना माझी विनंती आहे की त्यांनी मतदान अवश्य करावे. आपल्या अधिकाराला ओळखा, लोकशाहीचा पाया पक्का करा. Voting is a very expensive exercise. My country, my life, my responsibility, my button, my commitment. मतदान हा आपला अधिकार आहे. 5 वर्षांच्या दीर्घ प्रतीक्षेनंतर प्रत्येक भारतीयाला ही संधी उपलब्ध होते की तो आपलं म्हणणं सिस्टीमसमोर मांडू शकतो. त्यामुळे या संधीला मुळीच दवडू नका. फक्त एक बटन दाबा आणि राष्ट्रनिर्मितीच्या चळवळीत सहभागी व्हा. सर्वांनी नक्कीच मतदान करा. मत त्यांनाच द्या जे आपल्यासाठी, समाजासाठी आणि देशासाठी काम करतील. त्यामुळे बंधू भगिनींनो, पुन्हा एकदा विनंती करते की 20 मे 2024 रोजी नाशिकमध्ये होणाऱ्या लोकसभा निवडणूक 2024च्या प्रक्रियेत देशहितासाठी पुढे येऊन मतदान नक्की करा.
धन्यवाद.